MakarSankranti अशी तिथी आहे जिथे थोडंसं जरी आपण आध्यात्मिक कार्य केलं त्याचं खूप आपल्याला पुण्य मिळतं. Uttarayan सुरू होणारा हा पहिला दिवस असतो. देवशयनी एकादशीनंतर देव आराम करायला जातात, म्हणून स्वर्गाची द्वारं बंद असतात. देवी देवता नसल्यामुळे कुठलंही शुभ तिथी आपल्याला सापडत नाही. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि ह्या काळात पृथ्वी सूर्याच्या सगळ्यात जवळ असते आणि ह्या दिवशी सूर्याकडून प्राप्त होणारे सूर्यकिरण आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. वैज्ञानिक दृष्टिकोनातनं असं बघितलं जातं की ह्या दिवशी येणारे सूर्यप्रकाशातले किरण अमृतासारखे असतात. म्हणून ज्या वेळेला आपण हे किरण आपल्या अंगावर धारण करतो त्यावेळेला शरीर अधिक सशक्त होतं. म्हणून ह्या दिवसात बघा आपण गच्चीवर जाऊन पतंग उडवतो का? कारण हे सूर्यप्रकाशातले किरण आपल्या पूर्ण देहाला खूप सशक्त करतात. तर मकर संक्रांतीचा महापुण्य काळ आहे 3 वाजून 13 मिनिटापासून दुपारी 4 वाजून 58 मिनिटापर्यंत. ह्या काळात केलेलं कुठलंही कार्य अधिक पुण्य प्रदान करणार आहे. ह्या दिवशी विठ्ठल दर्शनाची खूप महिमा आहे. आणि हो, ह्या दिवशी एकादशीही आहे, सर्वार्थ सिद्ध योग आहे आणि अमृत सिद्ध योगही आहे. म्हणून ह्या दिवशी सुरू केलेलं कुठलंही कार्य निश्चितपणे सिद्ध होणार. आणि हो, SuryaDev आपले पुत्र शनी यांना मतभेद बाजूला ठेवून भेटायला जातात. तर आपणही आपले मतभेद बाजूला ठेवून या सुंदर पर्वावर नवीन सुरुवात करूया. हरे कृष्ण.